जम्मू काश्मीर येथे भ्याड हल्ल्यामध्ये आपल्या देशाचे बरेच नागरिक तिथे शहीद झाले आहेत. एकदा आपण 2 मिनिटासाठी त्यांना श्रद्धांजली वाहणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला काही सांगू इच्छितो. आज आपण आपल्याला सर्वांनी ही जेव्हा घटना पाहिली त्यात प्रत्येकाचं रक्त असं उसळत असणार आहे, प्रत्येकाला राग आला असणार आहे. ज्यावेळेस 27 लोकांना मारलं जातंय आणि तेही निष्पाप लोकांना मारलं जातंय, तर साहजिक आहे आपल्या अंगावर शहारे येण्यासारखीच ही घटना घडलेली आहे. पण याचा निषेध म्हणून आपण एक छोटी गोष्ट करू शकतो की आपण बॉर्डरला तर जाऊ शकत नाही, आपण बंदूक घेऊन कोणाला मारू शकत नाही, पण आपण आपल्या देशासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या घरासाठी एक छोटंसं पाऊल फक्त उचलू शकतोय. आपल्याला जे काही खरेदी करायची असते, भाजी असेल, कुठलीही वस्तू असेल, तर ती आपल्या माणसांकडूनच घ्या. आपण जरी बंदुकीने कोणाला मारलं नाही तरी आपल्याकडे एक साधा आणि सोपा मार्ग आहे की आपण म्हणजे आपल्या दुश्मनांकडनं खरेदी न करता जी आपली लोकं आहेत, भले आपल्याला 2 रुपये जास्त द्यायला लागतील, 10 रुपये जास्त द्यावे लागतील, पण जे काय आहे ते आपल्या लोकांकडनं खरेदी करा. आपण पाहतो की जसं 100 रुपयाला 5 किलो कांदे आले म्हणून आपण धावत पळत जातो, ते बंद करा. ते बंद केल्याशिवाय आपल्याला व्यवस्थित इथं राहता येणार नाहीये, सुखरूप राहता येणार नाहीये. 2 रुपये जास्त द्या, आपल्या माणसाला द्या. आपण एवढी फक्त जरी साथ दिली तरी ही खूप मोठी देशसेवा मानली जाईल. मी तुम्हाला श्री दत्त मंदिर तरुण मंडळाच्या वतीने हात जोडून विनंती करतो आणि आपण साथ देताल अशी अपेक्षा करतो. आपण 2 मिनिटं जे 27 जण जे नागरिक मृत पावले आहेत त्यांना 2 मिनिटं भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची आहे. 2 मिनिटं सगळ्यांनी शांत थांबायचं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.